अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुमचं ओम स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की आपण आयुष्यामध्ये कधी श्रीमंत होऊ किंवा आपली जी आहे ही परिस्थिती आपली कधी बदलेल, त्याच्यासाठी आपण कुठले प्रयत्न करू शकतो. तर बघा, आपल्यात पहिल्यापासून म्हण आहे की आहे त्याच्यात तुम्ही समाधानी राहा किंवा अंथरूण बघून पाय पसरा. ह्या म्हणी बरोबर आहेत. तुम्ही आहे ह्याच्यात समाधानी राहणं गरजेचं आहे. पण प्रत्येक माणसाला वाटतं की आपण श्रीमंत असावं, आपल्याकडं पैसा भरपूर असावा, जेणेकरून आपण सगळ्या आपल्या गोष्टी, आपली स्वप्न आपण पूर्ण करू शकतो. तर पैसा कमवण्यापेक्षा तुम्ही तो पैसा साठवून ठेवणं किंवा तो जपून वापरणं हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तर पहिली गोष्ट, आपण असं नाही युनिवर्समध्ये असं नाही सोडायचं की हा मी आहे, हे आहे, हा माझ्याकडं भरपूर पैसा आहे किंवा मला आता बास, असं अजिबात बोलायचं नाही. असं म्हणायचं की मला पाहिजे, मला खूप माझ्या घरात लक्ष्मी आली पाहिजे, माझी सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजेत, असं तुम्ही म्हणायचं. काय होतं, तुम्ही खूप आहे ह्या गोष्टीमध्ये पण समाधानी राहिला ना, तुम्ही त्याच स्थितीला राहता, तुमची प्रगती होत नाही. त्यामुळं तुमच्यापेक्षा जे श्रीमंत तुमचे मित्र आहेत किंवा तुमचे ओळखीचे लोक आहेत, तुम्ही त्यांचं ऑब्झर्वेशन करा, ते कसे पैसे कमवतात, पण ते कुठं कुठून कमवतात, कुठल्या प्रकारचा त्यांचा अभ्यास आहे, कुठं इन्व्हेस्ट करतात की जेणेकरून त्यांना आहे ह्या पैशात पण वाढवून पैसे भेटतील. तर मग ह्या गोष्टीचा तुम्ही थोडासा विचार करा किंवा तुमच्यात कुठली अशी कला आहे की ज्या कलेतून तुम्ही तो पैसा कमवू शकतो. प्रत्येक माणसात काही ना काही गुण असतात, तर मग त्या गोष्टीकडं आपण थोडंसं लक्ष देऊन आपली त्याच्यात प्रगती करायचा प्रयत्न करायचा. आणि मेन म्हणजे ना, आहे हा पैसा जास्त जास्त आपण काय होतं, आपला येतो थोडासा आणि आपण घालवतो खूप पैसे. म्हणजे आला पगार की सगळा गेला. आपण त्याच्यातनं थोडंसं आपलं एवढं एवढं आपण साठवून ठेवला पाहिजे किंवा आपण तेवढे बाजूला राहिलेच पाहिजेत किंवा आपली तेवढी बचत पाहिजे 10% 5%. असं नाही करत. मोबाईल फोन घे हप्त्यावर घे, घर घे हप्त्यावर घे, गाडी घे हप्त्यावर घे. आहे असतं माणसाकडं अगोदर मोबाईल फोन पण असतो, पण नाही मला आयफोन पाहिजे किंवा अजून कुठला तर मोठा ब्रँडेड पाहिजे किंवा गाडी पण नवीन आलेली पाहिजे. आहे ह्याच्यामध्ये आपण थोडंसं ॲडजस्ट करत नाही. मग काय होतं, आलेला आहे हा पगार आपला, तिथं पैसे आपले खर्च होतात, आपल्याकडे पैसे शिल्लक राहत नाहीत. मग हे पण एक चुकीचं आहे. मग असं नाही म्हणत की तुम्ही घेऊ नका, पण तुम्ही हप्ते वगैरे भरून घ्यायचं म्हटल्यानंतर ते तुमच्या डोक्यावर ओझं राहतं कर्जाचं.
आणि तुम्ही किती कर्ज किती टक्क्यांनी देताय तुम्ही पैसे, तुमचं किती व्याज जातं ह्याचा तुम्ही कधी विचार नाही करत. फक्त लोकांना दाखवण्यासाठी किंवा नाही का मला माझ्याकडे हे आपल्याला दाखवण्यासाठीच आपण जास्त आपले पैसे खर्च करतो, त्याच्यातून आपण अजून गरीब गरीब होत जातो. त्यामुळं ना मध्यमवर्गीय लोकांचे म्हणजे असाच प्रॉब्लेम आहे की काहीतरी दाखवण्यासाठी म्हणून घ्यायचं किंवा लोकांनी घेतलं आहे ना म्हणून घ्यायचं किंवा आपल्या शेजारच्यांनी घेतलं म्हणून घ्यायचं किंवा आपल्या भाऊकीनी घेतलं म्हणून घ्यायचं. असं नाही की आपल्याला गरज आहे. हा गरज आहे ती गोष्ट अवश्य घ्या की आता नाही का तुम्हाला त्या गोष्टीची खरंच खूप गरज आहे. पण काय काय ठिकाणी बघा घर घेतलं की पहिलं जुनं फर्निचर असतं तरी पण नाही, आता मग ह्याच्या मित्रांनी किंवा माझ्या भावानी किंवा माझ्या बहिणींनी किती मोठं फर्निचर केलं आहे, मग आपण काय करणार, व्याजाने काढणार आणि घराचं रिनोव्हेशन करणार. मग अगोदर ऑलरेडी असतं, चांगल्या पोझिशनमध्ये असतं, पण तरी पण नाही, आपल्याला अजून चांगलं पाहिजे का तर लोकांना दाखवायचं. मग ह्याच्यामध्ये नुकसान कोणाचं होतं, तुमचं. मग ह्या गोष्टीचा आपण विचार नाही करत. परत गाडी पण कोणी दुसऱ्याने घेतली किंवा नवीन आली बाजारामध्ये नवीन, आता सारखं तर चालूच असतं, एक गेली की एक, पण असा आपण विचार करत नाही की जुनी बाबा आपण तिलाच थोडं 10-5 हजार खर्च करा, आहे ही आपली किती छान आहे, अजून चालू शकते 2-4 वर्ष, काय हरकत आहे, कशाला घ्यायची नवीन. ह्या गोष्टीचा विचार करत नाही आपण. आणि आयुष्यात ना तुम्ही नाही का ब्रँडच्या मागं पळताना कपडे पण साधे पण कपडे भेटतात आणि छान भेटतात, पण नाही ब्रँडेड पाहिजे का. आणि आपण एकदा आपल्याला काय होतं आता सध्या तर काय झाले, एकदा ड्रेस घातला, एकदा दोनदा घातला किंवा फोटो काढले की आपल्याला तिसऱ्यांदा नको वाटतो तो ड्रेस घालून, तोच फोटो तोच ड्रेस. मग त्याच्यापेक्षा साधे थोडे कमी किमतीतले पण तुम्ही बदलून बदलून घालू शकता, कशाला ब्रँड पाहिजे. मग ह्याच्यात पण आपले पैसे एक्स्ट्राचे वेस्ट होतात. मग ह्या गोष्टीकडं तुम्ही थोडं लक्ष दिलं पाहिजे की आपण ती पैशाची थोडी बचत करू शकतो, कुठं बचत करू शकतो, तिथे तिथं आपण ते आवश्यक करायला पाहिजे बचत पैशाची. मग ह्याच्यातून तुम्ही म्हणाल की हा या छोट्या छोट्या आपल्याला वाटतात छोट्या छोट्या दररोजच्या गोष्टी, पण त्याच्यातनं आपला खूप पैसा जातो, आपण विचार नाही करत. कधीतरी आपण थोडंसं विचार केला ना मग कळतो की आपला किती पैसा जातो आहे. परत आपण पिक्चर बघायला जायचं, एवढ्याचं तिकीट का, फर्स्ट शोला जा, हे करा ते करा, मग ठीक आहे ना, बघा ना कधी. तर आता एकतर मोबाईल आहे, TV आहे, काही गरज नाही एवढं जाऊन तिथे एवढं पैसे घालवायचे किंवा हे करायचं ते करायचं. किंवा नवीन काही दिसलं की जुनं पडलं कपाटात की लगेच नवीन आणायचं. खरंच ह्या गोष्टीची गरज आहे का? मग ह्या असं होत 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 आपल्याकडले ना अख्खे सेविंग संपते, आपल्याला कळत नाही, किंवा अख्खा पगार संपतो तरी समजत नाही. मग ह्या गोष्टीकडं थोडं लक्ष द्यायचं की नवीन आलं की ते घेतलंच पाहिजे का? आपण एकदा स्वतःला कधी प्रश्न विचारतो का? हां, आता कुठली पण गोष्ट घ्यायच्या आधी ना विचार करायचं, माझ्याकडं जुनी आहे का? आपल्या लक्षात पण नसतं की आपल्याकडं अशाच प्रकारचे कपडे आहेत किंवा अशा प्रकारचे चपला आहेत, तरी पण आपण का तर ऑफर आहे किंवा 10% 5% त्या सूट आहे, मग लगेच घेऊन येतो. आणि परत घरात आल्यावर लक्षात येतं की नाही बाबा आपल्याकडे हे हे अशाचे कपडे आहेत, आपण उगाच याच्यावर पैसे घालवले.
आणि मेन म्हणजे ऑफर, सारखं हे ऑफर आली, ती ऑफर आली, मग त्या ऑफरमुळं तर आपण जास्त अजून खरेदी करतो, गरज नसताना खरेदी करतो आणि घरात पण आपल्या अडचण होते. घर कसं सुटसुटीत छान पाहिजे, जास्त अडचण नको, जास्त पसारा नको, लागणाऱ्या मोजक्या गोष्टी असाव्यात. ह्याच्यात पण ना तुमचं आयुष्य खरंच खूप सुटसुटीत होतं आणि स्वच्छ पण घर राहतं, पसारा राहत नाही. मग ह्या गोष्टीकडं तुम्ही थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. किंवा एखादी गोष्ट तुम्ही सिलेक्ट केली, घ्यायची आता मला ह्या साईटवरून वगैरे ह्याच्यावरून त्याच्यावरून, तर तुम्ही मग थोड्या वेळासाठी थांबायचं की बाबा मला खरंच गरज आहे का, अर्धा तास तासभर नाही का आपण बघू नंतर घेऊ असं म्हणू. नंतर तुमच्या लक्षात येते की नको नको राहू, एवढी काय आपल्याला गरज नाही. पण ते बघितलं बघितलं तुम्हाला अट्रॅक्शन होतं की नाही का घ्यावीशीच वाटते, हा लय छान आहे, एवढी ऑफरला आहे, परत भेटणार नाही, घ्यायला पाहिजे. माणूस घेतं आणि नंतर विचार करतं. त्यामुळं कुठली पण गोष्ट घेताना हे करताना विचार करायचा की आपल्याला खरंच गरज आहे का, असेल तर नक्की घ्या, पण जर तुम्हाला गरज नसेल तर अजिबात पैसे घालवू नका. हे विकायला बसल्यात आणि तुम्हाला कंगाल करायला बसल्यात हे आपल्याला समजत नाही आणि आपण त्या ऑफरच्या नादामध्ये ते घेऊन टाकतो. हेडफोन घे, काही पण गॅजेट घेतो आणि आपण ते 6-6 महिने 3-3 महिने आपण त्याच्याकडे बघत पण नाही, आपल्याला त्याला गरज पण नसते, तरी पण आपण आणून ठेवतो, ते घरात राहतं आणि नंतर नवीन येतं, मग नवीन घ्यावंसं वाटतं. मग ह्या गोष्टी अशा मोबाईलच्या बाबतीत आजकाल खूप होते आहे ना. साधा अँड्रॉइड मोबाईलवरून पण तुम्ही बोलू शकता, सगळ्या गोष्टी तुम्ही हँडल करू शकता. पण नाही, मला मोठा कंपनीचा मोठा ब्रँडेड फोन पाहिजे, 1.5-1.5 2-2 लाखाचे, आणि ते हप्त्यावर पण घेणारे लोक आहेत. काय गरज आहे का, आपण विचार केला आहे का खरंच आता ह्या गोष्टीची आपल्याला गरज आहे का? मग ह्या गोष्टीचा थोडासा विचार करायचा, ते पैसे सेविंग करायचे. वेळ कशी आयुष्यात येते सांगू शकत नाही आणि ह्या गोष्टीमुळं ना तुम्ही गरीब गरीब होत जाता. पण हेच पैसे तुम्ही थोडेसे गुंतवले, कुठं हे तर गुंतव, कुठं ते तुम्ही काहीतरी नवीन एखादं घेतलं त्याच्यामध्ये चांगले, किंवा आता गोल्डमध्ये कशात पण आपण ह्याच्यामध्ये ती गोष्ट राहती, घेतली गोल्ड असताना तुम्ही मोडू शकता, तुमच्या वेळ आली तुम्ही त्याचे पैसे तुम्हाला तेवढे येतात, वाढून येतात. ह्या गोष्टीचा आपण विचार नाही करत. मग तुम्ही म्हणाल की जगायचं नाही का, जगा ना, अवश्य जगा. तुमच्याकडे जर समजा 2 लाख असतील ना, आहेत आता माझे, हा बाबा माझे आहेत, तर त्याच्यातून तुम्ही 50,000 स्वतःसाठी खर्च करा, पण 1.5 लाख तुम्ही त्याची सेविंगच केली पाहिजे. असं जगायचं. 50,000त तुम्ही खूप जगू शकता, पण 1.5 लाख माझे राहिले पाहिजेत बाजूला, हे असा विचार करायचा. आता ही खूप मोठी गोष्ट झाली. समजा 40,000 पगार आहे, तर त्याच्यातून तुम्ही कमीत कमी 5,000 किंवा 10,000 बाजूला ठेवले पाहिजेत. प्रयत्न करायचा की माझे हे बाजूला सेविंगमध्ये राहतील. बाकीच्या 30,000मध्ये तुम्ही ॲडजस्ट करून त्याच्यातून शिल्लक तुमच्या राहिलं तर तुम्ही मस्त जगा, एन्जॉय करा. आणि जगायला काय असा भरपूर पैसा लागतो असं नाही लागत. साध्या गाडीमध्ये पण तुम्ही फिरू शकता.
खूप लांब पण जाऊ शकता, मस्त छान बाहेर लाँग ड्राईव्हला जाऊ शकता. लय 5 स्टार हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा तुम्ही असं मस्त बाहेर कुठंतरी गेले की पाणीपुरी भेळ भेळ किती त्यात पण एन्जॉयमेंट आहे. कधीतरी जावा, तुमच्याकडे आले ना भरपूर घालवा पैसे, पण तुमच्याकडे येतात किती आणि तुम्ही घालवता किती ह्याचा विचार करत नाही. त्याच्यामुळं गरीब गरीब होत चाललं आहे आणि श्रीमंत श्रीमंत होत चाललं आहे. मी खूप श्रीमंत लोकं बघितले, खूप विचार करून पैसे खर्च करतात ते. आणि आपल्यासारखं मध्यमवर्गीय लोकं किंवा गरीब लोकं आलेत ना, मग लोकांना दाखवायचे, मग लोकांना पार्ट्या दे, बड्डेची पार्टी झाली, ॲनिव्हर्सरीची पार्टी झाली, ह्याची पार्टी त्याची पार्टी, मग ह्याच्यात आपण किती पैसे घालवतो याचा विचार करत नाही कधी. मग होम लोन घे, घर पण आपल्या ऐपतीपेक्षा खूप मोठं घ्यायचं, 1.5-1.5 2-2 कोटीचं, पण ठीक आहे तुमच्या हप्ते जातात. एखाद्या दिवशी तुमचा जॉब गेला तर तुम्ही काय करणार ह्या गोष्टीचा विचार करता का कधी? मग त्यापेक्षा हा ठीक आहे, लय लाविश किंवा सगळ्यांनाच असावंच वाटतं, पण आपण किती कमवतो, आपण त्याच्यातून कमी प्राईजमध्ये पण छान घरं भेटतात, तुम्ही छान मेंटेन करू शकता. मग तशी ती घेऊन कमी हप्ता भरून किंवा कमी व्याज बँकेला देऊन, बँका मोठा होतात आणि आपण बँकेला व्याज देणारे गरीब होत चालले. मग त्यामुळे त्या त्या गोष्टीचा थोडासा ताळमेळ करायचा, थोडासा विचार करायचा आणि तो पैसा आपण बाजूला ठेवायचा, सेविंग करायची. खूप आता गव्हर्नमेंटच्या पण स्कीम आहेत, हे आहेत, त्याच्यात तुम्ही थोडीशी गुंतवणूक करू शकता. मग ह्या गोष्टीचा आणि विचार करायचा, मोठे लोक काय करतात बाबा, का ती एवढी श्रीमंत झालेत किंवा ते कसा खर्च करतात, कुठं ते कुठल्या प्रकारचे इन्व्हेस्टमेंट करतात. हा त्यांनी खूप कोटीचं केलं तर तुम्ही 10,000 20,000चं करू शकता. ठीक आहे, हे आपल्याला आत्ता नाही फायदा झाला तर कमीत कमी आपल्या पुढच्या पिढीला होईल किंवा आपल्या म्हातारपणाला उपयोगी पडतील की जेणेकरून आपल्याला कोणापुढं हात पसरवता येणार लागणार नाहीत. ह्या गोष्टीचा तुम्ही नक्की विचार करू शकता. आणि श्रीमंत होणं म्हणजे पैसा खूप कमवू नये, कमवणं असं नाही, पण तो पैसा व्यवस्थित इन्व्हेस्ट करणं आहे, ह्या गरजांवरती तुम्ही खर्च करणं हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. पैसा कमवा, तुम्ही खूप पैसा कमवायला लागला ना खर्च पण करा, पण तुम्ही कमवत नाही आणि तुम्ही खर्च खूप करताय. तुम्ही मध्यमवर्गीयांचं गरीब व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं ना मी माझ्या व्हिडिओमध्ये हमेशा सांगते की तुम्ही नाही का आता पण ह्याचं करताना देवाचं वगैरे करताना ह्या लाखाच्या पूजा घरात त्या 2 लाखाच्या, हा ठीक आहे त्या घालत असतील, त्याचा इफेक्ट पण असेल, पण आपल्याकडे तेवढी ऐपत आहे का आता करण्याची? नाही. मग मी अगोदरच सांगायचं, स्वामी महाराज माझी ऐपत नाही आहे, मी माझ्या माझ्या ह्याने एवढं करते, तुम्ही मला दिलं, माझ्या नशिबात तेवढं तुम्ही मला प्राप्त करून दिलं पैसा धन, मी नक्कीच घालेल, पण माझ्याकडे आत्ता नाही आहे, मी घालू शकत नाही, तुम्ही माझी परिस्थिती जाणता. त्यामुळे जास्त महागाच्या गोष्टीच्या फंड्यात नाही पडायचं आणि थोड्या गोष्टीमध्ये पण तुम्ही खरंच खूप सुखी राहू शकता.
आणि पहिली गोष्ट म्हणजे ना, लोकं करतात म्हणून आपण करायचं नाही. लोकांना हे केलं, लोकांनी ते केलं, मग आपण करायचं, कशाला करायचं ना? आपल्याला गरज आहे का? आपलं कर्ज फेडायला लोकं येणार आहेत का? नाही येणार. आपल्यालाच फेडायचं आहे. प्रत्येक गोष्टीला आपल्याला सामोरे जायचं आहे. त्यामुळं असं आधी कमवायला शिकायचं, भरपूर पैसा कमवायला शिकवायचा, मग नंतर घालवायला शिकवायचं. आपण काय करतो, अगोदर घालायला शिकवतो आणि नंतर कमवायला, मग उपयोग होत नाही याचा. आणि आपला पैसा कसा वाढेल ह्या गोष्टीकडं आपण झोपेत असता पण आपला पैसा वाढला पाहिजे, ह्या गोष्टीकडं आपण लक्ष द्यायचं की असं कुठलं कुठलं स्कीम आहे, थोडासा अभ्यास करायचा, जाणकार व्यक्तीची माहिती घ्यायची, आपण तिथं गुंतवू शकतो का, मला किती किती रिटर्न भेटेल, मला काय करता येईल, मला कुठून माझा पैसा वाढेल, ह्या गोष्टीचा आपण विचार करायचा. मारवाडी लोकं बघा किती, आपण मारवाडी म्हणतो चिकट आहेत, ते चिकट नसतात, ते पैशाला पैसा लावून लावून ठेवतात. आणि बघा ना आता एक तरी मारवाडी तुम्हाला गरीब दिसेल का? मग ह्या गोष्टीचं म्हणजे असं नाही म्हणत, पण त्यांच्यात ते गुण आहे, कला गुण आहे, ती कला आपण शिकली पाहिजे. आणि सांगू का, लोकं नावच ठेवायला असतात. तुम्ही कितीही चांगलं केलं ना, मस्त तुम्ही खूप मोठी पार्टी दिली किंवा तुमच्या मुलीचं लग्न केलं, मुलाचं खूप मोठं लग्न केलं, चांगला हॉल बिल, जेवणाचे 50 प्रकार, सगळं सगळं मान्य आहे, ठीक आहे, पण तरी पण त्यातली कमीत कमी 5-10 लोकं नावं ठेवणारे असतात, हा काय ह्याने हे केलं आणि ते केलं. म्हणून लोकांच्या दिखाव्यासाठी किंवा लोकांना खुश करण्यासाठी आपला पैसा नाही खर्च करायचा. हा तुम्हीच तुम्हाला स्वतःला खुश करण्यासाठी अवश्य करा. तुम्हाला एखाद्या तीर्थक्षेत्राला जावं असं वाटतंय, तुम्हाला फिरायला जावं वाटतंय छानसं, तुम्हाला छान खाऊ वाटतंय, तुम्ही करा त्याच्यावरती खर्च, का तर तो तुमच्या आनंदासाठीचा असतो. पण लोकांना आनंदी करण्यासाठी तुम्ही तुमचे पैसे अजिबात वेस्ट करू नका. आणि जेवढं मोठे मोठे दिखाव्याच्या गोष्टी आहेत ना, त्यात कसे तुम्हाला थोडीशी बचत करता येईल, किंवा नको बाबा हिथं काही हे गरज नाही, सगळ्याच्या विचाराने, घरातल्यांच्या विचाराने बाबा हिथं हिथं हे असे, मग आपण गेलं तर एवढं जातील आणि थोडी बचत केली तर एवढं आपली जातील. हे सगळ्यांचा विचारपूर्वक त्या गोष्टी लग्नावरती, कार्यावरती तुम्ही म्हणजे थोडासा तरी विचार करून खर्च करा. नाही तर काय होतं, मुलीचं लग्न केलं ना, आईबापाला आयुष्यभर म्हणलं तरी म्हणतात आयुष्याची पुंजी लावली माझ्या मुलीच्या लग्नासाठी. आणि काय हो, लोकं खाणार, हात धुणार आणि नावं ठेवून जाणार. त्यापेक्षा तेच पैसे तुम्ही मुलीसाठी ठेवले किंवा तिला तिच्या काही व्यवसायासाठी किंवा तिच्या फ्युचरसाठी तुम्ही तिला वापरायला दिले तर तिला ती तिच्या हक्काचे राहतात. मुलासाठी पण मुलाच्या शिक्षणावर तुम्ही जेवढा खर्च छान कराल किंवा त्याला चांगलं एज्युकेशन द्यायचा प्रयत्न कराल तेवढं तेवढं चांगलं आहे. मग ह्या गोष्टीचा तुम्ही विचार करा, तुम्ही कुठं खर्च केला पाहिजे, कुठली गरज आहे आपल्याला आत्ता, सगळ्यात महत्त्वाचा खर्च कशावर केला पाहिजे, ह्या गोष्टीचा तुम्ही विचार करा. मग ह्याच्यातून पण तुम्ही ना हळूहळू तुमच्याकडं पैसा राहतो आणि तुम्ही श्रीमंत होता. श्रीमंत होता म्हणजे तुम्ही कसं, तुम्हाला टेन्शन राहत नाही, बाबा आता मला उद्या एखादा प्रॉब्लेम आला तरी माझ्याकडं आहेत पैसे, मला कुणाकडं मागावं नाही जायला लागणार. तर मग ह्या गोष्टीचा विचार करायचा. कमवणं तर गरजेचंच आहे, पण कमवण्यापेक्षा पण ते कुठं खर्च करताय, तुम्ही बचत किती करताय, हे खूप महत्त्वाचं आहे.
आणि लोकांचं बघून करत बसायचं नाही काय. त्यामुळं ह्या गोष्टी महत्त्वाच्या. श्रीमंत होणं सोपं पण आहे आणि अवघड पण आहे, हे तुमच्या हातावर आहे, तुमच्या हातात आहे. तुम्हाला कुठल्या गोष्टीत पुढं जायचं आहे, तुम्हाला कर्जपणामध्ये पुढं जायचं आहे का श्रीमंतीमध्ये पुढं जायचं आहे, हे तुमच्यावरती. आणि फालतू गोष्टीवर खर्च करायचं बंद करायचं. त्यामुळं ना तुम्हाला दोन गोष्टी होतात. एक तर तुम्हाला मनस्ताप होत नाही की हां काय होतं, काय काय गोष्टी घेऊन आल्या आपल्याला बघा होतं की नाही का मी उगाच आणली का, मग स्वतःला पण त्रास होतो आणि पैसा तर गेलेलाच असतो. त्यापेक्षा मग फालतू खर्च नाही ना केला, एक तर तुम्हाला समाधान भेटतं, हा जाऊ दे माझे पैसे वाचले बाबा, मला नाही गेले नाही तर मग त्याचं वाईट पण वाटत नाही आणि शेवट पैसा हाताला राहतो. उद्या तुम्हाला समजा कधी काही काही पण आयुष्यात होऊ शकतं, दवाखान्याची वेळ येते, ॲक्सिडेंट होऊ शकतो, अटॅक येऊ शकतो, काहीही होतं आणि दवाखान्याची एवढेली बिलं हे भरायला लागतात. तिथं गेल्याच्यानंतर तुमच्याकडं पैसा असेल तर तुम्हाला टेन्शन राहत नाही किंवा तुम्ही 2 दिवस घरात बसला तरी तुमचं चालून जातं. पण ह्याच्या जर उलट तुम्ही सगळा पैसा असा वेस्ट घालवला तर तुम्ही नंतर कुणाकडे हात मागणार आहे आणि कोण देणार नाहीत पैसे, माहिती आहे का? चांगल्या वेळेत सगळे साथ देतात, वाईट वेळेत कोणच साथ देत नाही तुम्हाला. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवायचं. आणि लाईफ इन्शुरन्स आपला एक उतरून घ्यायचा की जेणेकरून बाबा उद्या आपल्याला दवाखान्याची बिलं तर एवढ्याला येतात आहे ना, मग आपल्याला कधी लागलं हे झालं तर बाबा आपलं थोडं कवर होईल, की जेणेकरून आपलं खूप आपले केलेली सेविंग्स जाणार नाही. आणि माणूस म्हणतं हा आजचं जीवन आहे, आजच जगा आणि हे काही कोण मरत नाही 4 दिवस अशी म्हणणारी म्हातारी होईपर्यंत जगलेत आणि मरेपर्यंत माणसाला पैसा लागतो, खायला लागतं. त्यामुळं ह्या गोष्टीचं लक्षात ठेवायचं. जास्त दाखवण्यासाठी किंवा हा इकडं गेला मग फॉरेनच्या ट्रिपा पण लोकं लोन घेऊन फॉरेनच्या ट्रिपा करणारे लोकं आहेत, काय गरज आहे? तुम्ही इथे साधं आपल्या महाराष्ट्रात किती सौंदर्याने भरलेलं आहे, तुम्ही कुठं पण जाऊन या. काय ह्याला फॉरेनच्या ट्रिपाला 4-4 5-5 लाख घालवायचे, मग त्याचं वर्षभर फेडत बसायचं. मग हे असे उद्योग नाही केले पाहिजेत, माहिती आहे का? मग ते काय होतं, तुम्ही एकतर ते फिरून येतात ते मान्य, लोकं 4 दिवस लक्षात ठेवतात, परत विसरून जाणार. किंवा तुम्हाला पण छान वाटतं 4 दिवस, आपल्याला पण छानच वाटतं फिरून आलं की, पण आपल्याला नंतर त्याचा त्रास होतो. ठीक आहे, तुमच्याकडे भरपूर पैसा पडलेला आहे, घालवा त्यातले 4 लाख रुपये तुम्ही स्वतःवरती. पण तुमच्याकडे पैसे नसताना तुम्ही बँकेत लोन घेऊन स्वतःवरती हे लक्झरी लाईफ तुम्ही जगण्यासाठी दाखवण्यासाठी खर्च करता, मग ही चुकीची गोष्ट आहे. हे म्हणजे मी काय काय हे अनुभव हे बोलते ना, ह्या माझ्या आजूबाजूला घडलेल्या गोष्टी आहेत किंवा मी त्यांची लाईफस्टाईल थोडी ऑब्झर्व केल्यानंतर त्यांना नंतर झालेले त्रास हे मी बघितलेले आहेत, म्हणून मी हे तुम्हाला त्याच्यातून थोडंसं सांगायचा प्रयत्न करते की नाही तुम्ही जागा, तुम्हाला थोडंसं म्हणजे नाही का सांभाळता आलं पाहिजे लाईफ आपल्याला. ठीक आहे, एखाद्या छोट्याशा स्वतःसाठी करू शकता तुम्ही, पण खूप मोठं करणं किंवा हा तुमच्याकडे जर असेल ना कॅपेबिलिटी, खूप पैसा पाणी भरपूर आहे, मग ठीक आहे करा, काही हरकत नाही.
पण आपल्याला जर आपलं आपण मध्यमवर्गीय, आपल्याला छान काहीतरी आपलं मस्त स्वप्न पूर्ण करायचं आहे, मुलं शिकवायचे, हे करायला मग थोडं ॲडजस्टमेंट करावंच लागतं आयुष्यामध्ये. का तर बिना ॲडजस्टमेंटचं आयुष्यामध्ये असं काहीच नसतं की तुम्हाला फुकट असं भेटेल. कोणच फुकट देत नाही. सगळ्या गोष्टीची किंमत मोजावी लागते. आणि लोक म्हणतात हा पैसा पैसा पैसा, पण खरं सांगू का, वेळेला पैसाच उपयोगी येतो. माणसं तर येतात, चांगली माणसं जर असतील तर येतील, पण पैसा आजकालच्या कलियुगामध्ये तर पैसा गरजेचाच आहे. त्यामुळे तो कसा जपून ठेवायचा, कसा वापरायचा. आजकालच्या तरुण पिढीला तर खूप खर्च करायची सवय, का आता आईवडिलांनी कष्ट करून ठेवलेलं असतात, मुलं घालवतात. पण जेव्हा त्यांना कमवायची वेळ येते तेव्हा कळतं की किती किती कष्ट पडतं कमवायला. मग त्यांना ना माहिती आहे का, पहिल्यांदा तर मुलांना आपण सगळ्यांना कमवायचं शिकवतो मुलांना, पण आपण कधी शिकवत नाही की तू पैशाची कशी बचत कर किंवा तू कसं गुंतवू शकतोस किंवा कसं तू ठेवू शकतोस की बाबा तुला वेळेला कधीतरी उपयोगी पडते आणि नाही आले तर तुम्ही त्याच्यातून तुमचं एखादं मोठं स्वप्न पूर्ण करू शकता. तर हे आपण मुलांना सांगत नाही कधी की बाबा नाही, तू हे चार पैसे ठेव, तुला गरजेचे. हे सांगणं खरंच खूप गरजेचं आहे. शाळेतसुद्धा विषय शिकवला गेला पाहिजे की बचत करणं, कुठं खर्च केला पाहिजे, कुठं ठेवलं पाहिजे. हा तुम्हाला आनंद भेटतो ना एखाद्या गोष्टीमध्ये, किंवा तुम्हाला देवदर्शनाला जायला आनंद भेटतो, तिथं खर्च करा ना, त्यातून तुम्हाला आनंद भेटतो. मग त्याच्यासाठी काही एवढे पण लागत नाही, त्याच्यावर तुम्ही खरंच खर्च करा. पण नाही उगाचच पार्टीला जायचं आहे किंवा एखाद्या खूप मोठ्या हॉटेलमध्ये जायचं आहे, उगाचच म्हणजे हे कर ते कर ते कर, काही गरजेचं नसतं एवढं. माणसाला ना फक्त काही काही गोष्टींना लांबून खूप छान दिसतात की बाबा तू ह्या ह्या ठिकाणी गेला किंवा हे हे किती छान आहे, पण तिथं आपण गेल्याच्यानंतर जेव्हा तो पैसा जातो तेव्हा त्यातून आपल्याला आनंद नाही भेटत, त्रास भेटतो. म्हणजे कमी पैशावाल्यांची गोष्ट, म्हणजे खरंच खूप आहे तर ठीक आहे, त्यांची ती लाईफस्टाईल आहे, ते जगू शकतात. पण त्यांचा पण पैसा कसा आहे माहिती आहे का, आपल्याकडं पहिले म्हणायचे लोक नदीचं पाणी पण पुरत नाही, मग आता पैसा आहे, ही लक्ष्मी आहे, ह्या लक्ष्मीला ना आधी किंमत द्यायला शिका तुम्ही. आपण आपले पैसा म्हणजे लक्ष्मी म्हणतो आपण, म्हणजे नाही का, तिला आपण कुठं खर्च केला पाहिजे. व्यसनावर पण आजकाल खूप मुलं मुली झालं, नवीन पिढी झालं, जुनी पण लोकं खूप व्यसन करतात, किती पैसे घालवतात, किती किती पैसा जातो ह्या गोष्टीचा, वाईट गोष्टीसाठी. ह्या गोष्टीचा आपण विचार नाही करत, केला पाहिजे. तुमचं शरीर खराब होतं, त्याच्याबरोबर तुमचं पैसा पण जातो. आणि ती ज्यांचे दुकान आहेत ती किती श्रीमंत असतात ह्याचा विचार केला आहे का आपण कधीतरी? ते विकून श्रीमंत झाले आणि तुम्ही पिऊन गरीब झाला. तर मग ह्या गोष्टीचा तुम्ही विचार नाही करत. ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. आपण आयुष्यात काय कमवायचं आहे, आपलं ध्येय काय आहे, त्याच्याबरोबर स्वप्न पण पूर्ण काय. आणि तुम्ही सांगितलं का, थोडेसे तुमच्याकडे पैसे असतील, सेविंग असेल ना, तुम्ही थोडे शांत असता, डिस्टर्ब नसता, मन शांत असतं आपलं. तुमच्याकडे नसतील पैसे तर बघा चिडचिडेपणा किती वाढतो माणसाकडं, आणि संकटं कधी कसं कुठून येईन सांगू शकत नाही. आणि सगळ्या गोष्टीला आजकाल तर पैसाच लागतो, आपण कितीही नाही म्हणा. त्यामुळं पैसा बचत करणं हे सुद्धा ना कमवण्या इतपतच महत्त्वाचं आहे.
आणि कमवायचं, कष्ट करायचं, खूप मार्ग भेटत जातात. हळूहळू हळूहळू तुम्ही जे करता त्याच्यामध्ये तुम्ही तुमची प्रगती करू शकता, मोठ्या लोकांचे विचार घेऊ शकता. आपण काय करतो, श्रीमंत माणसावरती जळतो आणि गरिबाचा तिरस्कार करतो. मग मोठ्या माणसाचं हे जळण्यापेक्षा आपण ऑब्झर्व करायचं, ती माणसं काय केलं बाबा, का ती ह्या स्टेजपर्यंत पोहोचले, त्यांनी कुठलं मार्ग अवलंब केला आहे त्यांच्या आयुष्यामध्ये, जेणेकरून ते आता ह्या ह्या पोझिशनला आहेत की ते काही करू शकतात. आपण कधी तिथपर्यंत पोहोचू, ह्या गोष्टीचा विचार करायचा. आणि खर्च थोडासा कमी ठेवायचा थोड्या दिवसापुरता. तुमच्याकडे भरपूर पैसा आल्यानंतर तुम्ही भरपूर जगू शकता, पण नाही अगोदर नाहीच आहे, त्याच्यातून तुम्ही हे जगणार, मग अजून खर्चावर खर्च आणि कर्जावर कर्ज वाढवणार, कर्जाचे डोंगर उभे करणार, हे चुकीचे आहे. तर लक्ष्मीला एकतर मांडलंच पाहिजे, पैशाला किंमत दिलीच पाहिजे आयुष्यामध्ये, तरच तुम्ही श्रीमंत होऊ शकता, नाहीतर मग आहे असं आहे. तुम्हाला जर माझे असे थोडेसे मोटिवेशनल असतात आणि थोडेसे आध्यात्मिक असतात असे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.